पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घडणाऱ्या चोरी, घरफोडी, गंभीर गुन्ह्याच्या घटनास्थळी लागलीच भेट देण्याचे आदेश निर्गमित केले होते. सदर गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आणि जिल्हा दंडाधिकारी सांगली यांच्याकडील आदेशानुसार सांगली जिल्ह्यात सुरू असलेल्या जमावबंदी आदेशानुसार पोलीस ठाणे हद्दीमध्ये सक्त पेट्रोलिंग करून कोणी इसम बंदी आदेशाचा अथवा आचारसंहितेचा भंग करणार नाही याची दक्षता घेऊन बंदी आदेशाचा आणि आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्यास तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली आहे. दिनांक 25 मार्च 2024 रोजी दुपारी 3 वाजता गळवे पोलीस ठाण्यात उपस्थित असता या पोलीस कॉन्स्टेबल यांना त्यांच्या बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार सांगली इस्लामपूर जाणाऱ्या बायपास रोडवर काही इसम व्यापारास लोटण्याच्या उद्देशानं हातात तलवार, कोयते, चाकू आणि इतर हत्यारे घेऊन थांबली असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली. या बातमीनुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी अंमलदारांनी सदर ठिकाणी जाऊन सांगली इस्लामपूर जाणाऱ्या बायपास रोडवर खातरजमा केली असता रोडलगत असलेल्या आबा हॉटेलपासून पश्चिम बाजूला एका ठिकाणी रोडकडेला काही इसम संशयितरित्या त्यांच्याकडील मोटरसायकल घेऊन थांबले असल्याचे कळून आले. मिळालेल्या बातमीनुसार संशय आल्याने सर्व पोलीस स्टाफ त्यांच्याजवळ गेले असता त्यांनी पोलीस असल्याचे पाहताच पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र सर्व पोलीस स्टाफने त्यांना घेराव घालून पकडलं. पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार यांनी सदर ठिकाणी दोन पंचांना बोलावत त्यांच्या समक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जामधील कोयते, चाकू, तलवार आणि इतर हत्यारं मिळून आली आहेत. आरोपी मोहन दीपक वाघमारे, राहणार संजयनगर सांगली, आदित्य भिसे, टिपू जमादार, दोघे राहणार वसंतदादा कुस्ती केंद्राजवळ माळी वस्ती सांगली, सोहेल कुरुंदवाडकर, अभयनगर सांगली अशी आरोपींची नावं आहेत. या आरोपींनी दरोडा टाकण्याचा तयारी केली असून मिळून आलेल्या साहित्यावरून आणि हत्यारावरून आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास अद्याप सुरू असल्याचं वृत्त हाती येत आहे.